आता इथे माझा झालेला आहे स्वयंपाक. बघू शकता इथे वांग्याची भाजी बनवलेली आहे. आणि इथे थोड्याशा चपात्या आहे आणि याच्यामध्ये पोळ्या करून ठेवलेल्या आहे. आणि मग आता आपल्याला नंतर पिल्लूला स्कूलला म्हणजे आठ वाजता जायचं आहे, कारण की त्यांची ट्रिप येणार आहे ना, कारण की ते स सहलीला गेलेले आज, तर आठ वाजता येणार आहे ते. म्हटलं तोपर्यंत स्वयंपाक वगैरे करून घेते आणि पावणे आठला इथून निघालं की म्हणजे ते आठपर्यंत येतात. तर मग अशा प्रकारे आज मी माझं काम आवरलेले. परत आता पिल्लूचे पप्पा आठला येतात, ते मला म्हणाले होते की तू आणि पिल्लू स्कूलपाशी थांब, मी येतो म्हणे, मग तिकडनं येताना तुला घेऊन येईल म्हणे मी. तर मग म्हटलं एवढा वेळ थांबूस तर परत त्यांना येतात सव्वा आठ होतात, म्हटलं परत तिकडून कधी हे करू स्वयंपाक. मग आम्ही गाज गावामध्ये म्हणजे आणि इथंच घरापाशी पार्लर आहे ना, तर तिथं पार्लरमध्ये गेलो, आयब्रो वगैरे केले, थ्रेडिंग केली आणि मग तिकडनं आल्या आल्या म्हटलं तुला पहिले आपल्या कामाला लागते. मग भाजी होती वा म्हणजे घरामध्ये होते वांगे, तर मग मी ते घे घेतले, भाजी बनवली, चपात्या करून घेतल्या. आणि मग तिकडनं येते तर उशीर होईल, बस सव्वा आठ, मग स्वयंपाक कधी कधी खाणार, परत दहा साडेदहा होऊन जाणार. त्यापेक्षा म्हटलं मी आत्ताच करून घेते स्वयंपाक आणि मग पिल्लूला आणते. तर आजचा व्हिडिओ असा होता आणि नक्कीच मी पिल्लूला आणायला किती वाजता जाते नक्की बघा, तुम्हाला पण मी व्हिडिओमध्ये शूट करून दाखवणार. तर चला भेटू नंतर. तर चला आता मला जायचं स्कूलमध्ये, पंधरा मिनटं बाकी आहे, तुम्हाला दाखवते मी. तर आता इथे पंधरा मिनटं बाकी आहे, मी आता पिल्लूला घेऊन येते, कारण की सात वाजता गाडी येणार आहे. त्यांचा मेसेज आला होता, स्वयंपाक करून घेतला बरं झालं, नाही तर परत उशीर झाला असता. तर चला मी भेट दाखवतो तुम्हाला. तर आता आम्ही इथे स्कूलपाशी आलो होतो आणि आता इथे स्कूलचं बस येत होती, तर म्हटलं चला आता थोडंसं क बघू शकता तुम्ही इथे गाड्या वगैरे येत आहे. आणि आज आता प पिल्लूचा फायनली एन्जॉय करून झालेला आहे आणि आज तो येत आहे. आणि आज त्याने काय काय केलं मी तुम्हाला बरंच काही काही दाखवेल. आणि त्यांनी समोर पण घरी गेलो त्याला विचारेल मजा आली का नाही आली, किंवा त्याची अवस्था बघावं लागेल, त्याची तब्येत काय म्हणाली काय नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाय जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर चला भेटू अशाच नवीन नवीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. ओके, तर आता आम्ही त्या तिघी चौघी बघत होतो मुलांची वाट. आता एक बस आलेली आहे आणि आता त्या बसमधून कोण कोण उतरतं काय माहिती, पण आता इथे चालू होतं बोलायचं काम. एक ज्या बाजूच्या ताई उभ्या ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला त्या ताईंचा मुलगा त्या बसमध्ये दिसत होता. तर त्या दोघींचं बोलणं चालू होतं की एका नाही दिसतोय, एका नाही दिसतोय, त्यांच्या मुलाचं नाव आहे. आणि तुमच्यासोबत मी लवकरच संक्रांतीचा ब्लॉग शेअर करणार आहे. तर संक्रांतीचा ब्लॉग पण लवकरच येईल, तर तुम्ही संक्रांतीचा ब्लॉग बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता आता एक बस आलेली आहे आणि तिथे तिथे हात करून सांगत आहे, बघू शकता म्हणे त्यांचा मुलगा आहे तिथे पुढे बसमध्ये, तो मला दिसतोय का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि आता पिल्लू बघू कोणत्या बसमध्ये आहे आणि बघू तो पहिल्या बसमध्ये निघतो का नाही. आणि परत मला थोडं बाहेर पण जाय जायचं आहे अर्जंटली, त्याच्यासाठी मी हा एक छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.